मध्य प्रदेशातील सागवान लाकूड तस्करीच्या मार्गाने nagpurात आणणाऱ्या आणि साठवणूक करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. या कारवाईत लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर आरोपी पसार झाले. कामठी तालुक्यातील घोरपड गावात ही कारवाई करण्यात आली.
पुष्पा स्टाईलमध्ये मध्य प्रदेशातील सागवान लाकूड तस्करीच्या मार्गाने nagpurात आणणाऱ्या आणि या लाकडाचा कामठी तालुक्यातील घोरपड या गावातील एका शेतात साठा करून ठेवल्याच्या प्रकरणाचा पर्दाफाश झाला. ही धडक कारवाई मध्य प्रदेश पोलिसांनी केली. यावेळी पोलिसांनी लक्षावधी रुपयाचा तेवीस नग सागवान लाकडाचा साठा जप्त केला. या कारवाईनंतर nagpurातील सागवान व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली असून nagpurातील तस्करीचे सागवान विकत घेणाऱ्या व्यापाऱ्यांसह दलाल भूमिगत झाल्याची चर्चा आहे. यावरून मध्य प्रदेश वन अधिकारी आणि पोलीस हे गाफील कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मध्य प्रदेशची सीमा रेषा ओलांडून maharashtraतील nagpurात हा तस्करीचा माल कसा आला असाही प्रश्न निर्माण झाला आहे. तर या प्रकरणात कामठीतील घोरपड गावात तस्करीचे सागवान आले कसे, या तस्करीत nagpurातील कुणाचा सहभाग आहे का, याचा सुद्धा पोलीस शोध घेत आहे.